नमस्कार. डायबिटीज मालिकेच्या भाग 3 मध्ये आपण एका महत्त्वाच्या आणि धोकादायक स्थितीबद्दल जाणून घेणार आहोत. ती म्हणजे हायपोग्लायसेमिया, म्हणजे रक्तातील साखर नेहमीपेक्षा फारच कमी होणे. ही स्थिती मधुमेहाच्या पेशंट्समध्ये कधीही येऊ शकते आणि याबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. जर रक्तातली साखर 70 मिलीग्राम प्रति डेसिलिटर यापेक्षा कमी झाली असेल तर त्याला हायपोग्लायसेमिया असं म्हणतात. याची लक्षणं काय आहेत? अस्थिरता किंवा घाम येणं, चिडचिडपणा आणि उदासीनता, द्विधा अवस्था, हृदयाची गती वाढणं, डोकेदुखी किंवा असंतुलन, शुद्ध जाणं या लक्षणांकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हायपोग्लायसेमिया होण्याची कारणं: खूप वेळ काहीही न खाणं, जेवणाची वेळ चुकवणं हे मुख्य कारण आहे. मधुमेहासाठी घेतल्या जाणाऱ्या औषधांचा म्हणजेच इंजेक्शन किंवा गोळ्या यांचा वाईट परिणाम झाल्यानं. पाहूयात हायपोग्लायसेमियावर तात्काळ उपाय काय आहेत. लक्षणं दिसताच लगेचच साखर असलेले खाद्यपदार्थ थोड्या प्रमाणात खाल्ल्याने लगेच बरे वाटेल. उदाहरणार्थ 1 चमचा साखर, गोड बिस्किटं, चॉकलेट किंवा मग फळांचा रस. आपत्कालीन परिस्थितीत उपयोगी पडावे यासाठी मधुमेहाच्या पेशंट्सनी आपल्याजवळ नेहमी एखादं चॉकलेट किंवा साखर असलेले पदार्थ आपल्याजवळ ठेवले पाहिजेत. मधुमेह असणाऱ्या पेशंट्सने रक्तातल्या साखरेचे प्रमाण नियमित तपासावे आणि वेळेवर जेवण करावं. डॉक्टरांनी सांगितलेल्या जीवनशैलीला योग्य अशा औषधांचे उपचार घेऊन ही स्थिती टाळता येऊ शकते. कुटुंबातील लोकांना देखील या लक्षणांबद्दल, या उपायांबद्दल माहिती द्या. पुढील भागात आपण मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेले जीवनशैलीतील बदल आणि त्यावरती नियंत्रण याबद्दल सविस्तर बोलूयात. तुमचे प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया भाग 4 मध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.